Manraj Pratishthan व मा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जोगेश्वरी पश्चिम ठाकूर कॉम्प्लेक्स, संतोषनगर, बेहरामबाग येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन मनराज प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. मनराज प्रतिष्ठानचे हे चारशे अठ्ठावीसावे मोफत आरोग्य शिबिर आहे. Manraj Pratishthan आयोजन आरोग्य शिबिरात एकूण दोनशे नऊ जणांनी लाभ घेतलेला आहे. एकसष्ट जणांची शुगर व थायरॉईड तपासणी करण्यात आली. चाळीस जणांची अस्थमा तपासणी करण्यात आली. एकावन्न जणांची मोफत नेत्र तपासणी करून त्यांना चष्मे देखील मोफत वाटप करण्यात आले. मा फाउंडेशनच्या संस्थापक अभिनेत्री जारा खान यांनी Manraj Pratishthan करत असलेल्या आरोग्य सेवेचे कौतुक केले. तसेच मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, मा फाउंडेशनच्या संस्थापक व अभिनेत्री जारा खान, डॉक्टर शिवानी यादव, जालिंदर साळवी, विद्या यादव तसेच स्थानिक नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.